नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. आता अर्जुन आणि तन्वीचे विधी पार पडलेले असतात. तन्वी आता गुरुजींना म्हणते, गुरुजी आता विधी तर झाले ना, मग आता मंगळसूत्र घालू शकतो का? तेव्हा आता लगेच इकडे गुरुजी हो म्हटल्यावर कल्पना आता मंगळसूत्राचं ताट अर्जुन समोर धरते. अर्जुनला मात्र ते मंगळसूत्र उचलताना खूप थरथरल्यासारखं होत असतं, खूप घाबरलाय तो, त्याच्या डोळ्यात पाणी आलंय. तरीसुद्धा आता तो खूप मोठी रिस्क घेणार असतो, कारण त्याने ते मंगळसूत्र हातात पकडले आणि तन्वीच्या गळ्यामध्ये तो घालणार असतो. त्याच वेळेला इकडनं सायलीची एंट्री दाखवली आहे. सायली आता वेश बदलून तिथे आल्यानंतर तन्वी विचारते, कोण आहे तिकडे? असं म्हटल्याबरोबर ती सायलीच असते. सायलीला पाहून तन्वीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तन्वी म्हणते की तू आणि इथे, तुझं तू इथे कशाला आलीस, एवढी हिंमत तुझी? तेव्हा सायली म्हणते की कशाला आली आहे म्हणजे मी माझ्याच नवऱ्याबरोबर लग्न करायला आली आहे, त्यांची बायको सायली. असं म्हणून आता सायली म्हणते की अर्जुन सर उठा. तेव्हा सायली आणि अर्जुनचं लग्न तन्वीबरोबर होईल का हेच आपल्याला पाहायचे प्रेक्षकांनो. खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.